पनवेल महानगरपालिकेच्या आयुक्तपदी मंगेश चितळे यांची नियुक्ती नगरविकास विभागाकडून करण्यात आली आहे. कल्याण डोंबिवली महानगरपालिका अतिरिक्त आयुक्त या पदावर कार्यरत असणारे मंगेश चितळे यांची महाराष्ट्र शासन नगरविकास विभागाच्या शासनाच्या उपसचिव प्रियंका कुलकर्णी छापवाले यांनी पनवेल महानगरपालिका अधिनियमाच्या कलम छत्तीस अनुसार आयुक्तपदी नियुक्ती केली आहे. यापूर्वी सुद्धा ते पनवेल नगर परिषदेच्या मुख्याधिकारीपदी कार्यरत होते. तसेच काही कालावधीसाठी त्यांनी पनवेल महानगरपालिकेच्या उपायुक्त पदाचा कार्यभार सांभाळलेला आहे. त्यामुळे त्यांना पनवेलच्या राजकीय आणि भौगोलिक परिस्थितीची पूर्ण माहिती असलेले असे ते अनुभवी आयुक्त असणार आहेत.
पनवेल महानगरपालिका हे अत्यंत चांगलं पोटेन्शियल असलेली महानगरपालिका आहे. अत्यंत पुण्यभूमी आहे ही. या ठिकाणी सेवा करण्याचा मला एक प्रकारे संधी मिळालेली आहे, त्याबद्दल मी शासनाचा आभारी आहे. महापालिकेपुढील जे काही आत्तापर्यंत जे आव्हानं वगैरे या ठिकाणी आहेत त्या अनुषंगाने त्याचा परिपूर्ण अभ्यास करून त्यावरती कशी मात करता येईल, नागरिकांच्या सोयीसुविधा बाबतीमध्ये काय चांगल्या प्रकारे आपल्याला देता येईल, या अनुषंगाने मी कार्यरत राहणार आहे. लोकाभिमुख प्रशासन देण्याच्या अनुषंगाने आणि पारदर्शक प्रशासन देण्यासाठी मी कार्यरत राहील.